हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? सर्व विद्यार्थ्यांना गुड न्यूज आहे, परत बी एम एस प्रायव्हेटसाठी नवीन कॉलेज आलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय डिस्कस करणार आहोत? दोन हजार पंचवीसच्या काउन्सिलिंगसाठी बी एम एस प्रायव्हेटला साधारणतः पंचवीस ते तीस नवीन आणि जुने कॉलेज येणार होते. त्यापैकी किती कॉलेजेस आलेले आहेत, यामधले नवीन कॉलेजेस कोणते आहेत, त्या ठिकाणी सीट्स किती आहेत, साधारणतः दो बावीसशे सीट्स एवढ्या दोन हजार पंचवीसला वाढणार आहेत. ते कॉलेजेस कोणते आहेत आपण ते देखील पाहणार आहोत. मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं एकशे ऐंशी, दोनशे, दोनशे वीस, दोनशे चाळीसचा विद्यार्थी देखील लागू शकतो बी एम एस प्रायव्हेटला शेवटपर्यंत, पण त्याच्यासाठी त्याला काय करावं लागेल हे सर्व आपण ओव्हरऑल स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. आणि आपण तिसऱ्या राऊंडचा कट ऑफ पाहणार आहोत. नवीन कॉलेज येऊनही कट ऑफ किती आलेला आहे तिसऱ्या राऊंडचा आपण तो पाहणार आहोत. आणि एक्सपेक्टेड चौथ्या राऊंडचा कट ऑफ आपण म्हणजे स्ट्रे वॅकन्सी राऊंडचा कट ऑफ देखील आपण डिस्कस करू. ओके, आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय सांगणार आहे, दोनशे ऐंशी ते तीनशेच्या आतल्या विद्यार्थ्यांना काय करायचं आहे, दोनशे साठ ते दोनशे ऐंशीच्या आतल्या विद्यार्थ्यांना काय करायचं आहे, हे सर्व चॉईस फिलिंगच्या अगोदर मी तुम्हाला समजून सांगणार आहे. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज आजचा आपला टॉपिक काय आहे, बी एम एस प्रायव्हेटसाठी पंचवीस ते तीस कॉलेज ऍड होणार होते. यामधले काही जुने आहेत, काही नवीन आहेत दोन हजार पंचवीसच्या काउन्सिलिंगसाठी. ओके, यानंतर एक साधारणतः दोन हजार एकशे वीस सीट्स म्हणजे बावीसशे सर्व मिळून बावीसशे जागा ऍड होतील दोन हजार पंचवीसच्या काउन्सिलिंगला. ओके, कॉलेजेसचे नाव काय आहेत आपण ते पाहू, सिटी कोणते आहेत ते देखील डिस्कस करणार आहोत. यानंतर किती कॉलेज आले आणि किती येणार आहेत आपण हे देखील थोडक्यात पाहणार आहोत. साधारणतः दोनशे पर्यंत कट ऑफ राहू शकतो हे देखील मी तुम्हाला सांगेल. आलं लक्षात? समजलं? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज पहिल्यांदा पहा B M S private college, B M S चे प्रायव्हेटचे कॉलेज तिसऱ्या राऊंड पर्यंत किती कॉलेजेस आलेले आहेत आपण ते पाहणार आहोत आणि कट ऑफ देखील पाहणार आहोत. ओके, आता वन बाय वन पहा. ओके, हे कॉलेज आलेले आहेत तिसऱ्या राऊंड पर्यंत. जे मी कॉलेज सांगणार आहे ना ते कॉलेज आहे ना B M S B H M एसच्या काउन्सिलिंगला ऍड झालेले आहेत तिसऱ्या राऊंड पर्यंत. ओके, सो गाईज पहिलं कॉलेज आहे डॉक्टर प्रफुल्ल पाटील आयुर्वेदिक कॉलेज जे की परभणीचं आहे, या ठिकाणी शंभर सीट्स होत्या. ठीक आहे, यानंतर शोभा बाबर आयुर्वेदिक कॉलेज जे की सांगलीचं आहे, या ठिकाणी साठ सीट्स आहेत. यानंतर श्री समर्थ आयुर्वेदिक कॉलेज जे की अकोल्याचं आहे, या ठिकाणी शंभर सीट्स आहेत. यानंतर डॉक्टर विखे पाटील आयुर्वेदिक कॉलेज जे की अहिल्यानगरचं आहे, या ठिकाणी शंभर सीट्स आहेत. यानंतर डॉक्टर एन जे पौल बुद्धे आयुर्वेदिक कॉलेज जे की अहिल्यानगरचं आहे, या ठिकाणी शंभर जागा आहेत. यानंतर तक्षशिला आयुर्वेदिक कॉलेज जे की वाशिमचं आहे, या ठिकाणी साठ जागा आहेत. सहा कॉलेज झाले. यानंतर सातवं कॉलेज आहे शिवप्रिया आयुर्वेदिक कॉलेज जे की नागपूरचं आहे, या ठिकाणी साठ जागा आहेत. या या ठिकाणी नंतर आठवं कॉलेज आहे नंतर इन्स्टिट्यूट आयुर्वेदिक कॉलेज जे की नागपूरचं आहे, या ठिकाणी साठ सीट्स आहेत. ओके, यानंतर नववं कॉलेज आहे सी एस आयुर्वेदिक कॉलेज जे की गोंदियाचं आहे, या ठिकाणी साठ सीट्स आहेत. यानंतर दहावं कॉलेज आहे पी जी आयुर्वेदिक कॉलेज जे की नंदुरबारचं आहे, या ठिकाणी शंभर सीट्स आहेत. ओके, सो गाईज, यानंतर पहा अकरावा नंबरचं कॉलेज श्री संत गजानन आयुर्वेदिक कॉलेज, जे की बुलढाण्याचं आहे. या ठिकाणी साठ सीट्स आहेत. यानंतर बारावं कॉलेज आहे समर्थ आयुर्वेदिक कॉलेज, जे की जुन्नरचं आहे, पुण्याचं कॉलेज आहे. या ठिकाणी साठ सीट्स आहेत. ओके, बारा कॉलेज झाले. यानंतर तेरा नंबरचं कॉलेज आहे श्री एकनाथराव खडसे आयुर्वेदिक कॉलेज, जे की जळगावचं आहे. या ठिकाणी साठ सीट्स आहेत. यानंतर चौदा नंबरचं कॉलेज आहे संतोषी माता आयुर्वेदिक कॉलेज, जे की येवल्याचं आहे, हे नाशिकचं कॉलेज आहे. या ठिकाणी शंभर सीट्स आहेत. ओके, सो काय यानंतर पंधरा नंबरचं कॉलेज आहे राष्ट्रप्रिया आयुर्वेदिक कॉलेज, जे की छत्रपती संभाजीनगरचं कॉलेज आहे. या ठिकाणी शंभर सीट्स आहेत. यानंतर सोळा नंबरचं कॉलेज आहे M U P S Ayurvedic college, जे की वाशिमचं आहे. या ठिकाणी साठ सीट्स आहेत. ओके, यानंतर सतरा नंबरचं कॉलेज आहे रुरल इन्स्टिट्यूट आयुर्वेदिक कॉलेज, जे की साताऱ्याचं आहे. या ठिकाणी शंभर सीट्स आहेत. ओके, म्हणजे टोटली तिसऱ्या राऊंडपर्यंत सतरा कॉलेज ऍड झाले, नवीन आणि जुने. आलं लक्षात? आणि टोटली सीट्स किती ऍड झाले या ठिकाणी? एक हजार तीनशे चाळीस जागा ऍड झाल्या नवीन बी एम एस प्रायव्हेटच्या कॉलेजमध्ये. ओके, आलं लक्षात? सो काय यानंतर पहा न्यू कॉलेज ऍड झाले तरी कट ऑफ किती राहिला थर्ड राऊंडचा, आपण कॅटेगरी वाईज आपण तो थोडक्यात पाहणार आहोत बी एम एस प्रायव्हेटसाठी. आणि कॉलेज कोणतं भेटलं ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. ओके, सो गाईज पहिल्यांदा पहा ओपन कॅटेगरी तीनशे सहा, एस सी कॅटेगरी तीनशे पाच, एस टी दोनशे एकोणपन्नास, व्ही जे तीनशे तीन, एन टी वन दोनशे टू तीनशे सहा, एन टी थ्री तीनशे सात, ओबीसी ऑब्लिक एसबीसी तीनशे सहा, एसईबीसी तीनशे एक, ईडब्ल्यू एस तीनशे पर्यंत हा कट ऑफ आलेला आहे तिसऱ्या राऊंडचा बी एम एस प्रायव्हेटसाठी. आलं लक्षात? स्ट्रे वॅकन्सी राऊंड वनचा एक्सपेक्टेड कट ऑफ मी तुम्हाला लवकरच शेअर करेल ज्यावेळेस सीट मॅट्रिक्स येईल त्यावेळेस. ओके, सो गाईज या ठिकाणी पहा ज्या विद्यार्थ्यांना शेवटी कॉलेज भेटलेलं आहे, या ठिकाणी काही ठिकाणी एक साधारणतः नव्वद टक्के विद्यार्थ्यांना शेवटी एकच कॉलेज भेटलेलं आहे, ते कॉलेज आहे सी एस आयुर्वेदिक कॉलेज, जे की गोंदियाचं आहे. हे college C S Ayurvedic college हे गोंदियाचं कॉलेज नवीन विद्यार्थ्याला अलॉट झालेलं आहे. हे त्यांचा आलेला कट ऑफ आहे इन शॉर्ट. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? यानंतर पुढचा टॉपिक काय आहे आपला दुसरा, now B M S new old pending colleges आणि नाव सीट्स आपण ते पाहणार आहोत. आणखीन काय आहे, नवीन कॉलेज हे स्ट्रे वॅकन्सी राऊंडला ऍड होणार आहेत. आलं लक्षात? तर ते कॉलेजेस कोणते आहेत आणि सीट्स किती आहेत, एक्सपेक्टेड कट ऑफ काय राहील, आपण ते थोडक्यात पाहू लगेच. ओके, सो काय या ठिकाणी पहा पहिलं कॉलेज आहे महात्मा फुले आयुर्वेदिक कॉलेज, जे की अकोल्याचं आहे. या ठिकाणी शंभर सीट्स आहेत बरं का. हे N R I stray vacancy round one चे कॉलेजेस. ओके, यानंतर दुसरं कॉलेज आहे शिवशंभू आयुर्वेदिक कॉलेज, जे की सोलापूरचं आहे. या ठिकाणी साठ जागा आहेत. ओके, यानंतर तिसरं कॉलेज आहे ग्रीन फिंगर आयुर्वेदिक कॉलेज, जे की सोलापूरचं आहे. या ठिकाणी शंभर जागा आहेत. यानंतर चौथं कॉलेज आहे शरद आयुर्वेदिक कॉलेज, जे की कोल्हापूरचं आहे. या ठिकाणी साठ जागा आहेत. ओके, यानंतर पाचवं आहे A S P M Ayurvedic college, जे की सिंधुदुर्गचं आहे. या ठिकाणी शंभर जागा आहेत. यानंतर सहावं कॉलेज आहे धरती आयुर्वेदिक कॉलेज, जे की परभणीचं आहे. या ठिकाणी शंभर जागा आहेत. ओके, आणि यानंतर सातवं कॉलेज आहे नॅशनल आयुर्वेदिक कॉलेज, जे की छत्रपती संभाजीनगरचं कॉलेज आहे. या ठिकाणी साठ जागा आहेत. ओके, आणि यानंतर सगळ्यात शेवटचं जे की जुनं कॉलेज आहे डॉक्टर आर्यन लाहोटी आयुर्वेदिक कॉलेज, जे की बुलढाण्याचं आहे. या ठिकाणी शंभर जागा आहेत. आलं लक्षात? आता आपण काय पाहिलेलं आहे, बी एम एस प्रायव्हेटसाठी स्ट्रे वॅकन्सी राऊंड वन ला साधारणतः हे आठ कॉलेज ऍड होऊ शकतात. म्हणजेच या ठिकाणी पहा टोटली सहाशे ऐंशी जागा ह्या नव्याने ऍड होऊ शकतात बरं का. जर पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्याचा राऊंड नाही झाला तर टोटली सहाशे ऐंशी जागा आयक्यूच्या सोडल्या, त्यामधल्या काही आयक्यूच्या सोडल्या तर बाकी सर्व जागा या स्टेट कोट्याला जातील जर पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्याचा राऊंड नाही झाला चौथा. त्यामुळे आहे ना कट ऑफ हा जास्त प्रमाणात खाली येणार आहे गाईज. ओके, सो काउन्सिलिंग करत असाल तर पेशन्स ठेवा आणि कॉलेजची लिस्ट मात्र प्रॉपरली केअरफुली टाका. मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे ज्या विद्यार्थ्यांना दोनशे चाळीस ते दोनशे साठ आहे त्या विद्यार्थ्यांना काय करायचं आहे, दोनशे साठ ते दोनशे ऐंशीच्या आतल्या विद्यार्थ्यांना काय करायचं आहे, दोनशे ऐंशी ते तीनशे सहा तीनशे सात हा ह्याचा कट ऑफ जो आहे त्याच्या खालच्या आतल्या ज्या विद्यार्थ्यांना आहे ते काय करायचं आहे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ते पण आपली काउन्सिलिंगची चॉईस फिलिंग सुरू होण्याच्या अगोदर, म्हणजे B M S B H M एसची काउन्सिलिंग सुरू होण्याच्या अगोदर. आलं लक्षात? समजलं? सो गाईज यामध्ये पहा, सो कट ऑफ हा डाऊन राहणार, दोनशे दोनशे वीस दोनशे चाळीस कट ऑफ काहीही राहू शकतो गाईज. शेवटचा विद्यार्थी काहीही कुठल्याही लागू शकतो, त्यामुळे पेशन्स ठेवा, पॅनिक व्हायची गरज नाही. आणि सगळेजण म्हणत आहे स्पॉट राऊंडचे चान्सेस आहेत. सो गाईज आता स्पॉट राऊंड कधी होईल आपल्याला नाही सांगता येणार, कारण की स्पॉट राऊंड हा कमी सीट्स असल्यावरच कंडक्ट केला जातो. त्यामुळे जर तुम्हाला रिस्क वाटत असेल तर तुम्ही स्पॉट राऊंड न जर तुम्ही जात असाल तर तुम्हाला सिंगल फीसमध्ये जर एखादं कॉलेज भेटत असेल तर तुम्ही त्या कॉलेजशी कॉन्टॅक्ट करा. I know college तुम्हाला डायरेक्टली भेटणार नाही, कारण की पॅरेंट्सनं चुकूनही कॉलेजला डायरेक्टली जायचं नाहीये, कारण की त्या ठिकाणी तुम्हाला त्यांनी डोनेशन मागणार. त्यामुळे तुम्ही जो काउन्सिलर अपॉइंट केलेला आहे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि त्यांना सांगा की सर आपल्याला या या ठिकाणची सीट पाहिजे. आलं लक्षात? सीट मात्र कन्फर्म करून ठेवा, कारण की तुम्हाला जेणेकरून पुन्हा प्रॉब्लेम येणार नाहीये. आलं लक्षात? समजलं? यामध्ये जर तुम्हाला काही क्युरीज वगैरे असेल, काही विचारायचं असेल तर मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून माझ्यासोबत डिस्कस करू शकता. इन केस जर तुम्हाला याबद्दल काही डिस्कस करायचं आहे, कट ऑफ काय येईल, तुमचा स्कोर काय आहे, त्या स्कोरवरती तुम्हाला B M S, B H M S, P P T S काय बेस्ट आहे हे हे देखील पाहिजे असेल ते देखील मी तुम्हाला कमेंटमध्ये शेअर करेल. ओके, आणि काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.